नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सार्वजनिक बांधकाम मंत्री व बेळगाव जिल्हा पालकमंत्री हे निपाणी येथे सार्वजनिकांच्या भेटीसाठी संपर्क दौऱ्यावर आले असताना बेडकिहाळ ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील विविध महत्त्वाच्या व गरजेच्या विकास कामासाठी निवेदन देण्यात आले. बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, निपाणी विभागीय काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, युवा नेते दत्तकुमार पाटील, सुप्रिया पाटील, शंकरदादा पाटील, अशोक आर्गे, प्रमोदकुमार पाटील तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य यांनी बेडकिहाळ ग्रामपंचायतीच्या खालील विविध विकास कामासाठी निवेदन दिले. या निवेदनातील प्रमुख व महत्त्वाच्या मागण्या खालीलप्रमाणे: बेडकिहाळ बसस्थानक ते शांतीनगर सर्कलपर्यंतच्या शाळा मार्गावर दोन्ही बाजूने फुटपाथ निर्माण करावे. दसरा चौक येथील सार्वजनिक तलावाचे सुशोभीकरण करण्यात यावे. दूधगंगा नदीकाठावर घाट निर्माण करणे, वाल्मिकी समुदाय भवन निर्माण करणे, गावाच्या दक्षिण पश्चिम मळा भागातील धनापागोळ, वाल्मिकी व मोहिते वस्ती भागात निरंतर ज्योती योजना अंमलात आणावे. बेडकिहाळ गावासाठी सध्या असलेली पाणीपुरवठा योजना संयुक्त असून ती स्वतंत्र करण्यात यावी. तसेच सिद्धार्थनगर येथील वसतिगृहानजीक ओढ्यावर पूल निर्माण करावे. रामनगर येथील श्री गणेश मंदिर निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. अशा या गरजेच्या मागण्यांचे निवेदन जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांना देण्यात आले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.